या जगाच्या पाठीवर सर्वात मोठं प्रेमाचं पात्र आई आहे. बघा मग मी सांगेन तुम्हाला, लक्ष देऊन ऐका. या मायांना 8 दिवसातून 4 दिवस तरी उपवास असतात. मी प्रॅक्टिकल बोलेल. 8 दिवसातून 4 दिवस तरी उपवास असतात आबा, पण यांनी धरलेला उपवास स्वतःसाठी कधीच नसतो. मुलासाठी, मुलीसाठी, नाहीतर नवऱ्यासाठी. यांनी धरलेला उपवास स्वतःसाठी नाही. तुम्ही बघा, प्रत्येक नोकरीमध्ये सुट्टीची आणि पगारवाढीची तरतूद आहे, पण आपल्या घरात बिना पगारीची आणि बिना सुट्टीची एक व्यक्ती राबत राहते, तिचं नाव आई आहे. तिला सुट्टीही नाही आणि तिला पगारही नाही. दीपावलीची सुट्टी बाकी सगळ्यांना आहे हो, आईला दुप्पट काम आहे. कळलं माझं बोल ना? आईला दुप्पट काम आहे, तिला कुठं सुट्टी आहे? चला बोला. या जगाच्या पाठीवर सर्वात मोठं प्रेमाचं पात्र जर कोणतं
सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, पगले सबसे बड़ी है माँ, पगले सबसे बड़ी है माँ,
सबसे बड़ी है माँ,
सबसे बड़ी
माँ,
माँ,
सबसे बड़ी है माँ,
पगले सबसे बड़ी माँ, माँ से बढ़कर कोई नहीं रे, माँ से बढ़कर कोई नहीं रे, माँ देती है रे दुआ।
कौन भला दुनिया में माँ की जगह ले सका, कोई कह दे क्या होती है माँ, आखिर माँ होती है माँ।
सबसे बड़ी है माँ, पगले सबसे बड़ी माँ, सबसे बड़ी है माँ, पगले सबसे बड़ी माँ।
सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, माँ से बढ़कर कोई नहीं है, माँ देती है दुआ, सबसे बड़ी है माँ, माँ
सबसे बड़ी है माँ,
सबसे बड़ी है माँ।
पगले सबसे बड़ी है माँ।
जगाच्या पाठीवर सर्वात मोठं प्रेमाचं पात्र आई असता. मुलीचं माहेर कुठपर्यंत चांगलं आहे? आई जिवंत आहे तोपर्यंत माहेर चांगलं आहे. माय गेली ना, माहेरचे दरवाजे बंद आहे. जिची माय गेली तिला मायची किंमत विचारा, ज्याचा बाप गेला त्याला बापाची किंमत विचारा. अरे विचारा मायची किंमत विद्यमान पंतप्रधानाला, जे निवडून यायच्या अगोदर बी आईचं दर्शन घ्यायचे, निवडून आल्यावर बी आईचंच दर्शन घ्यायचे, आणि वाढदिवस पण आईबरोबरच साजरा करायचे. ठरवलं असतं मोदी साहेबांना वाढदिवस करायचा तर या जगातले 10 तरी पंतप्रधान एकत्र आणून वाढदिवस करता आला असता, पण माझा वाढदिवस मला जन्म देणाऱ्या आईबरोबर करायचा. 140 करोड जनतेच्या बापाला जर माईच्या आशीर्वादाची गरज आहे, अरे गेलेली सत्ता मोदी साहेब आणू शकतील पण गेलेल्या मायला नाही आणू शकत. ऐसी कौन सी चीज है जो दुनिया में नहीं मिलती? सब कुछ मिलता है इस दुनिया में पर माँ नहीं मिलती. पैसों से खाना मिलता है, भूख नहीं मिलती. किताब मिलता है, ज्ञान नहीं मिलता. बिस्तर मिलता है, नींद नहीं मिलती. बंगला गाडी मिलते है, माँ बाप नहीं मिलते. गेलेली माय आणि गेलेला बाप पुन्हा तुम्हाला मिळवता येणार नाही. विचारा बापाची किंमत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबाला. अरे महाराष्ट्र विकत घेण्याची ताकद आहे या लोकात, पण बाप बाप असतो, हा बाप बाप असतो, लक्षात ठेवा. म्हणून मी सांगेल बाळांत या शब्दाचा अर्थच असा आहे, माया हो झालं व्यवस्थित तर बाळ, नाही तर अंत, याला म्हणतात बाळांत. आई जेव्हा मुलाला जन्म देते ना तेव्हा आईचा सुद्धा पुनर्जन्म होत असतो. करंगळी कापल्याच्या वेदना सहन होत नाही, पण सिझरची परिस्थिती असताना ईदभर पोट कापून मुलाला जन्म द्यायला जी तयार होते ना तिचं नाव आई आहे. चेहरा पाहिल्यावर प्रेम करणारे खूप माणसं आहे, गुण पाहिल्यावर प्रेम करणारे खूप माणसं आहे, पण आपल्या जीवनात आपला चेहरा न पाहता, आपले गुण अवगुण न पाहता जन्माला येण्याच्या अगोदर पोटातच जी आपल्यावर प्रेम करते ना तिला आई म्हणतात.
जन्माला येण्याच्या अगोदरपासून एक व्यक्ती प्रेम करणारी आहे, तिचं नाव आई आहे, तिचं नाव आई आहे. जगाच्या पाठीवर चुकीला कोणत्याच अदालतमध्ये माफी नाही, पण एक अदालत आहे ना, तिथं माणसाचे सर्व गुन्हे माफ केले जातात, त्याला आईची अदालत म्हणतात. हा, आईची अदालत. आईच्या अदालतमध्ये गुन्ह्याला शिक्षा नाही आहे महाराज. म्हणून म्हणतात, लक्ष द्या, तुका म्हणे माय बापे अवघी देवाची स्वरूपे. नसेल कळत परमार्थाची भाषा तर ये तो सच है कि भगवान है, है मगर फिर भी अनजान है. धरती पे रूप माँ बाप का उस विधाता की पहचान है. या जगाच्या पाठीवर चालतं बोलतं दैवत जर कोणता असेल ना तर आई आहे. प्रतिमा में भगवान नहीं होते, लेकिन प्रतिमा में भगवान जरूर होते. प्रत्येक आईमध्ये देव असतो महाराज. संत आणि आई याच्यात थोडा भेद आहे. आई स्वतःच्या मुलावर प्रेम करते आणि संत जगाच्या मुलावर प्रेम करतात. एवढा भेद जर सोडला तर संत आणि आई याच्यात भेद नाही. ऐसी कळवळ्याची जाती,
ऐसी कळवळाची जात, ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती,
ऐसी कळवळ्याची जाती,
ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती. करीला भावीन प्रीती, करीला भावीन प्रीती, करीला भावीन प्रीती, करीला भावीन प्रीती. ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती.
ऐसी कळवळ्याची जाती करी आवाज द्या, करी लाभावी न प्रीती. आपल्या जगात या जगाच्या पाठीवर सर्वात जास्त प्रेम करणारी आपल्या जीवनातली आई असते बरं का. बरं, गुणवान पोरावर प्रेम करते नवल नाही हा, अवगुण्यावर त्याच्यापेक्षा जास्त करते, अवगुण्यावर त्याच्यापेक्षा. महाराज हे लेकरं सांभाळू जाणे बायांनीच, ते लहान लहान लेकरं महिलांनी सांभाळावे. पुरुषांना आहे काय जमतं काय? अजिबात नाही. अहो ते लेकरं जन्माला आलेले नवीन नवीन, ते दिवसभर झोपतात आणि रात्रभर रडतात, बरोबर आहे ना माया? बरं, ह्या बिचारीला दिवसभर घरात झोपता येत नाही, कारण घरात सासू नावाचा प्राणी असतो ना, तो सुनेला झोपलेलं नाही पाहू शकत महाराज, बरोबर आहे ना? सुनेला झोपलेलं नाही पाहू शकत ते, बरं काय? आणि ती बोलणारच सुनेला काहीतरी काहीतरी बोलणार सुनेला. एक सासू सुनाला म्हणे, सुनबाई आगाऊपणा करायचं काही काम नाही, हे काही तुझ्या बापाचं घर नाही. सुनबी तेवढ्या जोरात म्हणले, सासूबाई तुमच्या तरी बापाचं कुठे आहे, गप्प बसा की, तेरी बेचूप और मेरी बेचूप, बरोबर आहे का नाही? झोपू देत नाही महाराज. मग ह्या बिचारीला दिवसभरही जागं राहावं लागतं आणि रात्रभरही जागं राहावं लागतं. किती दुःख आहे हो. ते लेकरं जर रडायला लागले तर रात्र रात्र शांत होत नाही, लक्षात ठेवा. किती दुःख किती त्रास असतो. मी उदाहरण सांगतो तुम्हाला, लेकरं सांभाळताना त्रास किती होतो बघा. पूर्वीचा काळ, एवढंच उदाहरण सांगतो. पूर्वीचा काळ मिक्सर नव्हते तेव्हा बाया पाट्यावर चटणी वाटायच्या बघा. पाटा कळतो ना, पाट्यावर चटणी वाटायच्या. माझी आई बी वाटायची. आता हे तुम्हाला नाही कळणार, ते आमच्या काळातलं सांगायला, बरोबर आहे ना? आणि ते पाट्यावर चटणी वाटायच्या बाया. आणि मग याची चटणी वाटणं सुरू झाली की बाहेरून एक आवाज येतो, मम्मी झाली. कळलं तुम्हाला? मम्मी झाली. आता किती मोठं धर्मसंकट आहे बघा. हिचं चटणी वाटणं सुरू, चटणीच्या हात आणि बाहेर ते प्रोग्राम, ते शी झालेली लेकराची. आता काय करायचं बाबा? मग आता ती बाय काळजी किती घेते बघा. ती माय त्या तिच्या नवऱ्या म्हणते, अहो बाळूची तेवढी शी धुवा बरं. बरं नवरा म्हणतो, पागल आहे का, मला शी धुवायला सांगते का? ती म्हणते, अहो मी पागल नाही, मला कळतं तुम्हाला नाही सांगितलं पाहिजे, पण चटणीचे हात आहे माझे, चटणीच्या हाताने शी धुवू का मी त्याची? अहो माझे हात चटणीचे आहे म्हणून म्हटलं तुम्हीच त्याची शी धुवा. बघा, हात चटणीचे आहे म्हणून त्या मायनं त्या लेकराची शी धुतली नाही. किती काळजी करते बघा बरं. तरी पोरगं म्हणतं, आई तुला काही कळत नाही. मला वाटतं त्या हातानं धुयायला पाहिजे होती. आग से मत खेलो जल जाओगे. हा, आग झाली असती ना मग आई कळाली असती, बरोबर आहे का नाही सांगा बरं? मग आई आठवणीत राहिली असती. किती काळजी करते लेकराची. बोला महाराज म्हणले, आपल्या लेकराची गोड बातमी कानावर यावी. ऐका, टोकियो ऑलिम्पिकमध्ये मागच्या वर्षी हरियाणाच्या नीरज चोप्राने भारताला भालाफेकमध्ये पहिलं गोल्ड मेडल मिळवून दिलं. आणि या वर्षी पॅरिस ऑलिम्पिकमध्ये त्याला रौप्य पदकावर मला वाटतं समाधान मानावं लागलं. पण त्याला रौप्य पदक जरी मिळालं असेल तर त्याच्या मायचे उद्गार आहेत, माझ्या पोराला रौप्य पदक जरी मिळालं असेल ना तर ते सुवर्ण पदकापेक्षा माझ्यापेक्षा छोटं नाही. याला म्हणतात पुत्राची वार्ता शुभ ऐके जेवे माता.